अकोला जिल्ह्याच्या बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या एका गावातील अल्पवयीन 17 वर्षीय मुलगी गत एक महिन्यापासून बेपत्ता आहे. या प्रकरणी पोलिसांनी 21 वर्षीय एका युवकाविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र बेपत्ता मुलीचा तपास लावण्यात पोलिसांना यश आले नाही. त्यामुळे अपहरण प्रकरणाचे पोलिसांना अजिबात गांभीर्य नसल्याचे यावरून स्पष्ट होते. ही 17 वर्षीय मुलगी 16 डिसेंबर 2024 पासून बेपत्ता आहे. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी खंडाळा येथील रोशन शरदगिरी वय 21 वर्ष या युवकाविरुद्ध मुलीचे अपहरण करण्याचा गुन्हा दाखल केला आहे. घटनेपासून आज 24 दिवस उलटून गेले तरी पोलिसांचा तपास फक्त मोबाईल CDR व मोबाईल लोकेशन याच्याच अवतीभोवती फिरत आहे. 17 वर्षीय युवती एक महिन्यांपासून बेपत्ता होती. तिचा घातपात झाला असेल किंवा इतर कोणतीही घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण उरळ पोलीस जागचे हलायला तयार नाहीत. आरोपी युवक हा गावातील आपल्या नातलगांच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. तसेच मुलीचे अपहरण झाल्यापासून त्याचे नातलग व गावातील जवळचे मित्र मोबाईलद्वारे आरोपी रोशनगिरी त्याच्यासोबत सातत्याने संपर्क साधत असल्याची चर्चा गावातील नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. त्यामुळे पोलिसांनी त्या दिशेने सुद्धा तपास करणे गरजेचे आहे. मात्र उरळ पोलीस या माध्यमातून आरोपींच्या घरापर्यंत न जाता उलट मुलीच्या वडिलांनाच वारंवार ठाण्यात बोलावून त्यांची उलट चौकशी करत असल्याने पीडित मुलींच्या पालकांसह ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.